आज आपण बघणार आहोत कैरीचे लोणच्याचे 2 प्रकार. आंबट, तिखट, चटपटीत असे कैरीचे झटपट लोणचे इन्स्टंट आहे, त्यामुळे हे लोणचे मुरायची गरज नाही, झटपट बनवायचे, पटपट संपवायचे. पाहूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी कैरी घेतलेली आहे. ही कैरी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायची आणि तिला अशी कापून घ्यायची. मला सुरीने जमते म्हणून मी सुरीने केली, तुम्हाला विळीवर जमलं ते विळीवर केली तरी चालेल. हे असे छोटे छोटे तिचे तुकडे करून घ्यायचे कैरीचे. अर्ध्या कैरीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे आता एका भांड्यामध्ये काढून घेते, एका बाउलमध्ये. त्याच्यामध्ये थोडी हळद, मिरची पावडर, हे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मी घरी बनवलेला मसाला आहे लोणच्याचा, तो आता टाकून मिक्स करते. मार्केटमध्ये मिळतो पॅकेट लोणचा मसाला, तो टाकला तरी चालेल. हे मी घरी बनवला होता म्हणून तो टाकलेला आहे. हे त्याच्यामध्ये आता गरम करून तेल थंड करायचं आणि ते टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सध्या मार्केटमध्ये कशा कैऱ्या भरपूर प्रमाणात मिळतात, मग ताजे ताजे लोणचे बनवून खायची काही मजाच वेगळी आहे. आता आपण दुसरी रेसिपी पाहूया कैरीची. हे आता आपली अर्धी कैरी उरली होती ती मी घेतलेली आहे. तिच्यावर असे छोटे छोटे तुकडे करायचे. ही तुम्ही किसून घेतली तरी चालेल. हे असे मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे बाउलमध्ये काढून घेते कैरीचे मी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. हे तेलकूट आहे, तेलकूट टाकलेलं आहे 2 चमचे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला तेलकुटाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता हा मी गूळ घेतलेला आहे. गूळ चवीनुसार तुम्हाला जेवढं गोड लागत असेल तेवढं टाकायचं. आपली कैरी आंबट असते त्यानुसार गूळ टाकायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला असं थोडा वेळ एक दीड तास तरी असं ठेवून द्यायचं, म्हणजे त्या गुळाला चांगलं असं पाणी सुटतं आणि आपलं लोणचं तयार होतं. हे इन्स्टंट लोणचं आहे, त्याच्यामुळं हे 4 दिवसाच्या वर टिकत नाही. हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी 8 दिवस टिकतात. हे आपले दोन्ही लोणचे आता तयार झालेले आहेत कैरीची. हे एक कमी तेलाचं आहे, एकामध्ये बिलकुल मी तेल टाकलेलं नाही आहे. तर दोन्ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.